शेवटी जमलं नाही ताल. शेवटी त्याला ज्याने घेतलं होतं बा ती लिका लागला आता. हा लोक दुरून दुरून लोक आहेत. नाटकं नको करू, नाटकं जमत नाही. आजकाल मीडिया आहे, बातच संत पकडते. सद्गुरू संत गजानन महाराज आपण ते म्हणतो निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, श्रीचर व्यापन उरले ते या जगतासी, ते तू सत्व खरं करून संशय. हा आपल्या लोक संशय धरते, त्यांनी संशय आहे, त्याच्यावर संशय नाही धरत कोणी. समजा रेल्वे समजा शेगावली रेल्वे येऊन राहिली, कुठून? नागपूरहून चालली मुंबईला गाडी. गजानन महाराज प्लॅटफॉर्म आहे. आता मुद्दाम सांगतो, लांबला विषय. आता गाडी येऊन राहिली, अलाउन्सिंग होऊन राहिलं, कृपया ध्यान दे, नागपुर स्टेशन पर, शेगाव स्टेशन पर आपका स्वागत है. 2229678. नागपुर से मुंबई जाने वाली गाड़ी कुछ ही समय में प्लेटफॉर्म 1 पर आ रही है, कृपया ध्यान दे, शेगाव स्टेशन पर आपका स्वागत है. 2229678. नागपुर से मुंबई जाने वाली गाड़ी कुछ ही समय में प्लेटफॉर्म 1 पर आ रही है, यात्री ध्यान दे, अटेंशन प्लीज. गाडी आली, गाडी उभी राहिली, गाडी उभी राहिली, अलाउन्सिंग सुरूच आहे. यात्री ध्यान दे, कृपया ध्यान दे, शेगाव स्टेशन पर आपका स्वागत है. 2229678. नागपुर से मुंबई जाने वाली गाड़ी प्लेटफॉर्म 1 से कुछ समय में निकलने वाली है. आणि त्या डब्यात घुसले गजानन महाराज. आणि डब्बा होता तो बाहेर, म्हणजे महिला डब्बा. अबे डब्बा काय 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 पिपा काय रेल्वेचा मतलब या. आणि त्या डब्यामध्ये महिला मंडळी होत्या. आणि गजानन महाराज अनाशे घुसले. अवस्था मध्ये कसे आहे, दिगंबर अवस्था. त्या बाया घाबरल्या, बचाव, अटेन्शन प्लीज. 2229678. बचाव, यात्रीगण ध्यान दे. ॲडव्हर्टाइज सुरू आहे, याचा कल्याण सुरू आहे. एवढ्या गजानन अंदर बसले, घाबरल्या बाया, लगेच पळून गेले. क्या हो गया? देखो ये साधु डब्बे में घुस गया है, क्या मालूम क्या हो गया. तो हम तो सब घबरा गई महिला मंडली सब, हमको सब ये म्हणजे आम्हाला हिंदी बोलतात ना, म्हणून तर बोललो मी हिंदी. हिंदी मस्त बोलतो मी, फक्त मला हिंदीत मराठी बोलते.
त्या बाया घाबरवल्या. पोलीस गेले, काय झालं? उतर नीचे, उतर नीचे. उतरले बाबाच्या खाली. काय झालं? गण गण गणात बोते. कुठं असतं? गण गण गणात बोते. काय नाव आहे? गण गण गणात बोते. त्या बायाच्या डब्यात काय घुसला? गण गण गणात बोते. पोलीस म्हणे काजी ना काय होते? पोलीस म्हणे काय होते? बाबाजी म्हणे गण गण गणात बोते. लोक म्हणे एवढं म्हटलं नाही फायदा होते म्हणे. म्हणजे पोलीस लोकांना म्हणे तुम्ही साहेब तुम्ही लागले कोणा मागं? अहो तुम्ही कोणाला विचारता? अहो कोण आहे ते? अहो तुमचं ते ऐकू शकत नाही आणि तुमच्या बोलण्यात त्यांचं ध्यान नाही, ते भजनामध्ये मग्न झालेले आहेत. गण गण गणात हा त्या भजनात मग्न झालेले आहे. स्त्री आणि पुरुष त्यांच्यामध्ये भेद शिल्लक राहिलेला नाही. विषयी विसर पडिला निशेष. त्याचं नाव गजानन महाराज. धन्यवाद. शिल्लकच नाही, असा संत होणेही नाही. ज्ञानदेव दादा जानरावजी देशमुख बिमार पडले ना, बरोबर आहे, लागला खरखरा. माय माय म्हणे बाबू त्या बाप मरते आता वाचत नाही काही. म्हणजे मम्मी 2 एकर वावर विकतो पैसे लावतो म्हणतो, नागपूर मुंबई नेऊ काय? बरं कळलं नको मला म्हटलं तर म्हटलं, आता मला म्हणू नको, तू वावर विकशील मग काय भीक मागशील काय? मेला तर मग काय करशील? त्याची आली त्याच्या मरू दे, वावर राहू दे, वावर विकू नको. मग पुण्यातल्या बाया आल्या, माया ते कुठे नाही आले पाहिजे जरासं ये तेव्हा आम्ही तर बहिणी आलं तयार आहे, त्याचीच कमाई आहे, त्याला पैसे लावायला काही मनाई होती का? आम्ही किती काही पैसे लावू शकतो. पोराला कालच म्हटलं 5-10 लाख खर्च कर म्हटलं, येले वाचव म्हटलं, पण डॉक्टर म्हणे आणू नका म्हणे, घरीच खाऊ घाला म्हणे. एवढ्या चक्रा बाया आमच्याकडे. कुठे लागला खरं. मग कोणतरी सांगितलं का बाबू घाबरू नको, हिंमत ठेव, आपल्या गावात कोणतरी योगी आला रे आणि तो योग्यापाशी जाय, एक तर येईल घेऊन जाणे, तू जाय त्याच्यापाशी. हा गेला पोरगा सहज गजानन महाराज म्हणजे बाबा बाबा माझ्या बाबा तब्येत जास्त खराब आहे, चलता काय घरापर्यंत? म्हणजे काही त्या घरी यायची गरज नाही आहे, त्या बापाच्या अंगण फक्त एक गिलास पाणी उतरून घेऊन. किती पाणी नेलं पोरांना पाणी. म्हणजे मम्मी पाणी पाहिजे खायला मग ते बाबाची मागते काही नेऊन फायदा नाही बाबू, ते खरखर लागला मरतो का म्हणजे गिलास भरत मागते ना, म्हणजे गुंडही नेशीन तर फायदा नाही होत. पण तरी त्यानं पाणी उतरवलं बाबाच्या अंगावर, मग गजानन महाराज त्याचे घेऊन गेले. घ्या गण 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 आता बोलते, गण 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 आता बोलते गेले. त्या बाबाला 2-2 चमचे पाच. संताचं पाहिजे कसं असते, 2-2 चमचे पाच. पहिले 2 चमचे पाजले, अर्ध्या तासाला बंद झाला.
त्याची माय म्हणे जमते का? अबे दोन घोट्याने दोन चमच्याने जमलं. मग नाही गडबड नको करू. अधिक दोन चमचे पाजले. ज्ञानराव देशमुख म्हणे मला उठून बसला. त्याची माया म्हणजे काही जमून राहिला. अधिक दुसरे दोन चमचे पाजले. ज्ञानराव देशमुख म्हणे काही खायला केलं काय? म्हणजे आमच्याच पुरतं केलं तर आम्ही खाल्लं, आम्हाला काय माहिती तुम्ही खाता म्हणून. थांबा शेवळ्या करतो. राहू द्या आता. चौथे दोन चमचे पाजले. ज्ञानराव देशमुख स्वतः उठले आणि सद्गुरू गजानन महाराजा पाया पडायला गेले. एवढा त्या फुगीमध्ये पावर होता संत गजानन महाराज. एक जण मला विचारे तुमच्यात कोणता पावर आहे म्हणजे आता कशी होय मग.